हं.
हात केला, ती सरळ झाला, शरीर चांगलं झालं.
हं. हं. हं.
झाल्यावर पार्वती म्हणला, तू काय मागतोस माग, मी देणार आहे तुला.
हं. हं.
सोनं माग, पैसा माग, जमीन माग.
हं. हं.
माळिंगराय म्हणला, तुझं काही सुद्धा नको आई माझा, माझ्या आई तुझं काही सुद्धा नको.
हं.
वर्षाला दीपावलीला मी तिथं जिती नारायणपूर आहे ती हुलजिंदीला नुसता दर्शन घेऊन मला दर्शन देऊन जावा, एवढंच माझ्या मागणी आहे वर्षाला.
हं. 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 वर्षाला.
ती पार्वती म्हणली, जमीन मागडलं तर विजापूर जिल्हा, सांगली जिल्हा, सोलापूर जिल्ह्यातलं सगळं जमीन तुझ्या नावावर घालणार होतं, मग काही सुद्धा नाही म्हणलं की मला पतो काय मागतोस, मला काही सुद्धा नको, तुझे पाय दर्शन पाहिजे.
हं. हां, हां, हां. हं. हं, हं.
म्हणल्याबरोबर शिवा पार्वतीने विचार केली.
हां.
पार्वती म्हणली, कसं जायचं, नुसतं दर्शन कसं घ्यायचं
हं. हं.
वर्षाला दीपावली.
वर्षाला, म्हणून ते मुंडास घेऊन येते ती
हं, हं, हं. हं.
हम्म.
आता वर्षाला वर्षाला मुंडास घेऊन येते ती.
वर्षाला, वर्षाला घेऊन.
ती सेवा केलेला इथंच आहे. शिवा पार्वतीनं उतरलेला ह्याच जागा आहे. त्यांचं इथं देवळ आहे, बांधलेलं आहे. ते मागचे माणसं बांधलेलं आहे, ते आम्ही काय बांधलेलं नाही, असं आहे.
हं, हं, हं. मग प्रत्येक वर्षाला श- शंकरा आणि पार्वती येऊन येते प्रत्येक.
शंकर पार्वती येणार तिथं बबुली बनात, बबुली बनात येते.
हां, हां. म्हणजे किती वर्ष झाले हो आता म्हाळाप्पाचं हे काय सांगता येत नाही.
ते काय हिशोबा हिशोब आमच्याकडे आणणार नाही, ಅವರು शिवसेन ಬಿಡ್ತಾರೆ
किती पिढ्या झाल्या? नाही का?
ಅದೇ इसवी ಇಲ್ಲ.
नाही सांगता येत नाही.
ते आम्हाला सांगता येत नाही.
बर बर बर.
ते दापार योगमध्ये आहे का, कर्तायोगमध्ये आहे का?
हां. पण घडलेले सत्य आहे.
हा ए घडलेलं सत्य.
घडलेले सत्य आहे. घडले सत्य.
आमच्या ह्यांचा वडील होता आणि ह्यांचा आजोळा होता, त्यांचं संघ मी बसलेला, मला सगळं माहिती दिलेला, त्यांचा पुण्य आहे मला, त्यांचा पुण्य आहे.
हां. हां. थोडं थोडं माहिती आहे.
हां, मग ते एवढंच तुम्हाला एक गोष्ट सांगतो.
हं.
इसवी सन कुठं वरून आला ते इकडं अलीकडनं ये हजार बाराशे वर्ष अलीकडंच आहे, पलीकडे शिक्षण नाही.
हं. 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 म्हणजे मानव अ- अवतारमध्ये झाले सगळं.
हा अवतारमध्ये झालेला आहे.
बर बर बर.
काय तुम्हाला सांगायचं म्हणजे
बरं चालतंय. आपलं एकदा नाव गाव सांगा तुम्ही शाहीर. आपलं नाव?
मा माझं नाव हां शांताराम पाटील, शाहीर वाया वव्याकार, कन्नडमध्ये वव्याकार, जग जाहीर आहे.
हां. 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 हां.
मी गाणं म्हणतो, ह्यांनी ढोल वाजवते माझ्या संघात.
हां. अच्छा, अच्छा.
हां, ते
म्हणजे तुम्ही ढोल वाजवताय.
ಹಾಂ, ಜೋಲವಾದ
बीरलिंगेश्वर पुजारी.
हां, हां, हां.
ಬೀರಲಿಂಗೇಶ್ವರ.
तर गदगीचा पुजारी आहे.
गदगीचा पुजारी बीरलिंगेश्वर वडिया.
हां. अच्छा.
गाव शिडियाना.
वडियार.
म्हणजे आपल्या चॅनलचं नशीबच आहे, तुम्ही शायर आणि ढोल्या दोन्ही एकत्र मिळलं.
हा.
ह्या चॅनलचं फार आभारी मानावं लागेल.
धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार शाहीर.
नमस्कार, नमस्कार. तुम्ही केव्हा तरी.